Vijaysinh pandit.
अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील पदांच्या रिक्त जागाबाबत मी महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. पोलीस पाटील गावातील गाव पातळीवरील त्याच्या कार्यक्षेत्रातील गुन्ह्याची माहिती पोलीस ठाण्यात वेळेत उपलब्ध करून देत असतो. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस पाटलाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे गावातील छोटे मोठे भांडण तंटे गावात सामंजस्यपणाने मिटवलेही जातात. बीड जिल्ह्यातील एकूण तेराशे बावीस पोलीस पाटील पदे आहेत, त्यापैकी अकराशे बावीस पदे ही रिक्त आहेत व दोनशे पोलीस पाटील कार्यरत आहेत. माझ्या गेवराई तालुक्यातील देखील एकूण एकशे त्रेचाळीस पोलीस पाटील पदे आहेत, त्यापैकी बेचाळीस कार्यरत आहेत व एकशे एक पदे रिक्त आहेत. पोलीस पाटील अकराशे बावीस पदं भरती करण्यासंदर्भात महसूल मंत्री यांनी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर व जिल्हाधिकारी बीड यांना दिनांक तेवीस बारा दोन हजार बावीस रोजी सूचित केले होते. त्यावर जिल्हाधिकारी बीड यांनी दिनांक सोळा एक दोन हजार तेवीस ते एकोणतीस चार दोन हजार तेवीस पर्यंत अर्ज मागून नियुक्ती देण्यासंदर्भात वेळापत्रकही ठरविले होते. परंतु या भरतीत आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही. पोलीस पाटील संघटना व गावातील नागरिक यांच्याकडून याबाबत सतत मागणी होत आहे. तरी बीड जिल्ह्यातील अकराशे बावीस पोलीस पाटील रिक्त पदांच्या भरतीबाबत योग्य ती कारवाई करण्याची मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे करीत आहे.